अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, 17 जुलै दिवशी आहे देवशनी एकादशी. ह्या एकादशीच्या दिवशी हे बघा अगदी 2 दिवस बाकी आहे बघा मित्रांनो. बुधवारी आहे एकादशी, बुधवारी आहे 17 जुलै म्हणजे बुधवारी आहे एकादशी. आता उद्याचा आहे मंगळवार. बघा मंगळवार आणि बुधवार, त्या बुधवारी आहे देवशनी एकादशी मित्रांनो. हे बघा, ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही काही कामे करायचे नाही. ह्या 2 दिवस, हे 2 दिवसापासूनच आपल्याला हे कामे करायचे नाही. मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवस आपल्याला चुकूनही हे कामे करायचे नाही. बघा मित्रांनो, चुकीच्या ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. नाहीतर आपण जर ह्या गोष्टी केल्या मित्रांनो, आपण पूजा करू, आपण व्रत करू मित्रांनो, आपण उपवास करू, त्याचे फळ आपल्याला अजिबात मिळणार नाही मित्रांनो. म्हणून ह्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे. बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर वळूया आपल्या विषयाकडे. हे बघा, 17 जुलै दिवशी आहे देव एकादशी. ह्या एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही काही चुका करू नका मित्रांनो. आपण जर ह्या चुका केल्या तर आपल्याला व्रताचे फळ मिळणार नाही. आपण जो उपाय करू त्याचे फळसुद्धा आपल्याला मिळणार नाही बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय कोणत्या चुका करायच्या नाही त्या बघूया. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, देवशनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हे बघा, देवशनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदूळ चुकूनही तांदूळ आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ आपल्याला खायचे नाही आहे. तांदूळ आपल्याला म्हणजे आपल्याला तांदूळ खायचे नाही आणि तांदूळ आपल्याला खायचे नाही आहे. तांदूळाचा भातसुद्धा अजिबात आपल्याला खायचा नाही. आपण असे म्हटले जाते की या भातापासून जर आपण जी वस्तू आहे भातापासून काही वस्तू बघा, भातापासून तयार होणारे पापड आहे, भातापासून खीर तयार होते, भरपूर काही वस्तू ज्या आहेत मित्रांनो भातापासून तयार होणाऱ्या त्या वस्तू आहेत, तांदूळापासून ज्या वस्तू तयार होतात त्या आपण एकादशीच्या दिवशी खाऊ नये किंवा सेवन करू नये. नाहीतर आपण जर असं केले तर आपल्याला हे बघा एकादशीचे उपवास करूनही आपल्याला फळ मिळणार नाही मित्रांनो. ही एकादशी अशी आहे, वर्षातून एकदाच येते, खूप खूप महत्त्व आहे ह्या एकादशीला. बघा मित्रांनो, सर्वात मोठी एकादशी आहे.
तर ह्या एकादशीच्या दिवशी आपण जर तांदळाचा भात किंवा तांदळापासून बनलेले ज्या वस्तू जर आपण खाल्ल्या तर आपल्याला कधीही एकादशीचे फळ आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. म्हणूनच हे बघा, आणि भगवान श्री हरी विष्णू ना खूप खूप प्रिय आहे तुळशी, अतिप्रिय आहे. यामुळे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना तुळशी आपण अर्पण केली जाते. यामुळे देवी देवतांना एकादशीच्या दिवशी चुकूनही चुकूनही तुळशीचे पानांना स्पर्श करू नका मित्रांनो. चुकूनही तुळशीच्या पानांना स्पर्श करू नका. तुळशीचे पानेसुद्धा तोडू नका मित्रांनो. आपण जर असे केले तर आपल्यावरती देवी लक्ष्मी नाराज होईल, देवी लक्ष्मी आपल्यावर कोपेल, आपल्याला व्रताचे फळसुद्धा आपल्याला मिळणार नाही. म्हणूनच आपण या एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने आपल्याला तोडायचे नाही. हे बघा, आपल्याला जर तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे तर आपल्याला ह्या एकादशीच्या एक दिवस आधीच आपल्याला तुळशीचे पाने तोडून ठेवायचे आहे बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जर पाने पाहिजे ना तर आपण एक दिवस आधीच आपण तुळशीचे पाने तोडून ठेवा. पण एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीच्या पानांना, तुळशीला स्पर्श करू नका मित्रांनो. आपल्या व्रताचे फळ आपल्याला मिळणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला हे एकादशीच्या दिवशी धार्मिक मान्यतेनुसार आपल्याला काय करायचं आहे, पूजा करू आपण. पूजा करू तेव्हाही काळ्या रंगाचे कपडे आपले घालायचे नाही आणि दिवसभर सुद्धा आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. बघा मित्रांनो, भगवान विष्णूचा अफार आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूचा आशीर्वाद पाहिजे तर आपले काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे सुद्धा नाही, पूजा करताना सुद्धा घालायचं नाही आणि दिवसभर सुद्धा या काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही. आपल्याला जर असं वाटत असेल तुळशी भगवान विष्णूंचा अफार आशीर्वाद आपल्याला मिळावा तर त्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. खूप खूप शुभ आहे मित्रांनो हे बघा. आणि या दिवशी आपल्याला चुकूनही तामासिक भोजन म्हणजे आपल्याला हे मांस मच्छी हे भोजन आपल्याला करायचे नाही आहे. हे बघा मित्रांनो, त्या दिवशी त्याच्यानंतर आपल्या एकादशीच्या दिवशी तर करायचा नाहीच आहे हे भोजन, पण त्याच्या एक दिवस आधीसुद्धा आपल्याला हे भोजन करायचं नाही आहे. हे बघा, म्हणजे बुधवारी आहे एकादशी, मंगळवारी आपल्याला हे तामासिक भोजन करायचे आहे आणि केले आपण आणि लगेच दुसऱ्या दिवशी बुधवारी आपण उपवास केला तर आपला उपवासाचा फळसुद्धा आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. कारण की हे उपवास आपण जर मंगळवारी जर हे खाल्लं आणि दुसऱ्या दिवशी उपवास केला, एकादशी केली तर ते आपल्या पोटामध्ये असतं बघा अन्न, ते आपल्याला पचन होत नाही. त्यामुळे आपल्याला हे तामासिक अन्न, तामासिक भोजन आपल्याला एक दिवस आधीसुद्धा आपल्याला करायचं नाही. म्हणूनच म्हणते की ह्या 2 दिवस आधी ह्या चुका करायच्या नाही आपल्याला, आपल्याला हे भोजन करायचे नाही. हे बघा मित्रांनो, आणि मद्यपानसुद्धा आपल्याला ह्या वेळेत ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचे नाही. आपल्याला हे मद्यपानसुद्धा करायचे नाही. आणि हे बघा, स्त्रियांनी काय करायचं आहे एकादशीच्या दिवशी? स्त्रियांनी एकादशीच्या दिवशी नखसुद्धा आपल्याला कापायचे नाही मित्रांनो. एकादशीच्या दिवशी नख कापायचे नाही आहे. एकादशीच्या दिवशी स्त्रियांनी केससुद्धा धुवायचे नाही आहे मित्रांनो. इथे लक्षात करा, आपण काय म्हणतो ना, एकादशी आपण केस धुवायचे आहे, आपल्याला नखे कापायचे आहे. तुम्ही कापा, नख कापा, केस धुवा, पण एकादशीच्या दिवशी नाही करायचे. हे बघा, ह्या चुका आपल्याला टाळायच्या, ह्या चुकांपासून आपल्याला सावध व्हायचे आहे. आपल्याला एकादशीच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये मित्रांनो. आणि हे बघा, या एकादशीच्या दिवशी नखेसुद्धा कापू नये, केससुद्धा कापू नये. हे अत्यंत अत्यंत शुभ आहे मित्रांनो. हे बघा, महिलांनी ना एकादशीच्या दिवशी केस कापू नये, केस धुवू नये, नखेसुद्धा कापू नये, केससुद्धा कापू नये. हे खूप खूप अशुभ आहे. एकादशीच्या दिवशी महिलांनी ह्या चुका अजिबात करायच्या नाही. बघा मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडेसुद्धा महिलांनी घालायचे नाही आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला हे बघा, श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. तर मोकळ्या केसांनी तर अजिबात आपल्याला एकादशीच्या दिवशी मोकळ्या केसांनी आपल्याला विष्णूंची पूजा करायची नाही, ना तुळशी मातेची पूजा करायची महिलांनो. कारण की आपल्याला हे बघा, आपण म्हणतो ना, आपल्याला हे आपण जर मोकळे केस करून जर आपण पूजा केली तर आपल्याला पूजेचे फळ मिळणार नाही. त्यासाठी महिलांना मी सांगणार आहे, या दिवशी केस धुवायचे नाही आहे आणि आपल्याला केस कापायचे नाही आणि मोकळ्या केसांनी तर अजिबात पूजा करायची नाही. आणि हे बघा, आपल्याला एक शेवटचा उपाय काय करायचा आहे आपल्याला हे एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे एक दिवस आधीच आपल्याला हे काम करायचं आहे. हे बघा, बुधवारी एकादशी आहे तर मंगळवारी आपल्याला 1000 तुळशीचे पाने तोडायचे. आपल्या जर असेल, आपल्याकडून शक्य होईल तरच आपल्याला हे उपाय, आपल्याला हे काम करायचं आहे. बघा महिलांना, 1000 पान जर आपल्याला मिळाले तुळशीचे तर ते तोडायचे आहे. बघा मित्रांनो, महिलांनो, आपल्याला तोडायचे आहे आणि ते आपल्याला श्री हरी विष्णू जे आहे मित्रांनो, आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीचे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तेव्हाही चालेल, श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल तेव्हाही हे पान चालेल मित्रांनो. हे बघा, आपल्याला तुळशीचे पान एक दिवस आधीच तोडायचे आहे. 1000 पान आपल्याला तोडायचे आहे आणि ते आपल्याला तुळशी मातेचं आपले भगवान विष्णूंना अर्पण करायचे. आधी स्वच्छ धुवायचे आहे आणि आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. परत आपल्याला पान दुसरं पहिलं पान आपण त्यांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. परत दुसरं पान घ्यायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. परत तिसरं पान घ्यायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. असे 1000 पान आपल्याला कोणाला हे विष्णू भगवानांना आपल्याला अर्पण करायचे आहे बघा मित्रांनो. आणि आपण ह्या एकादशीच्या दिवशी हे जर उपाय केले तर आपली मोठ्यातली मोठी इच्छा, कठीणातली कठीण इच्छा आपली पूर्ण होईल बघा. खूप खूप महत्त्व आहे आणि खूप खूप प्रभावीशाली हा उपाय आहे. महिलांनो, सर्वांनी आपल्याला हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे. अतिशय 100% उपाय असा गॅरंटी आहे मित्रांनो, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होईल. ही खूप खूप अतिशय प्रभावी उपाय आहे आणि आपल्याला ह्या चुका आपल्याला टाळायचा आहे आणि हा एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. महिलांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.